पण म्हणतात ना ज्याला आला राग झालं <laughs> माझ्या लग्न झालं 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 माझ्या मित्राचं लग्न झालं झालं आमच्या द्वासाच लग्न झालं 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 आमच्या मित्राचं लग्न झालं ध्वस्त होता आमचा भारी जपत होता दोस्ती यारी आता येणार बायको घरी मग जाणार घरी लवकरी पप्या ए पप्या, आता तुला रोज भांडे घासावं लागणार वय आमचा दोस्त यो संसारिक झाला मित्र सोडून बायकोच्या आहार गेला किती समजून सांगू आहो त्याला पण म्हणतो हा झुके गण ही साला स्वप्न ए स्वप्न अरे आमच्या सोबत आता हॉटेलला येणार कर आल्यावर आमची कॉन्ट्री भरणार कर एक रोटी खाल्ली तरी बिला आम्हाला भराय लावणार कर आता झालं माझ्या मित्राचं लग्न झालं झाला झाला माझा संसारी झाला वहिनी आमच्या भावाला जास्त त्रास देऊ नका बर का कधी आलास घरी उशिरा तर त्याला घरात घ्यावो आठवड्यातून दोनदा आमच्याकडे पाठवी जावो मित्रा चल कीर हॉटेल जेवायला जाऊ तिथे जाऊन रस्सा वाटी खाऊ चाळीस पन्नास रुपये क्वांट्री आम्ही बी देऊ अस कमून पाप्या केल आमच्याकडं दुर्लक्ष झालं ए सांग ना पाप्या कमून केलं र आमच्याकडं दुर्लक्ष आणि झालं आमच्या दोस्ताच लग्न झालं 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 आमच्या मित्राचं लग्न झालं झालं अरे पप्या आम्ही वहिनीला समजून सांगितलंय तुला घरातलं काम करायला लावणार त्या सुखानी संसार कर रे बाबा